आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मानसन्मान देण्याची पद्धत, रूढी परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. या परंपरा सुरू झाल्या त्यामागे देखील पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचे लक्षात येते. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यासारखा आणखीन एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कमी होते असे प्रत्येकाला वाटते आणि हा सूर्यदेव तापायलाच तयार नसतो. तो तयार होतो ते या मकर संक्रांतीपासून. मकर संक्रांत या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. कधीतरी या सणाला 13 जानेवारी किंवा 15 जानेवारीला आल्याचे आपण पाहतो, पण ही अपवादात्मक स्थिती सोडल्यास हा उत्सव नेहमीच 14 जानेवारीलाच येतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची परंपरा आहे.
नमस्कार सर्वांना, मी वर्षा शिंदे आपल्या Amrutdhara या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेमकी संक्रांत कधी 14 की 15ला आहे, संक्रांतीचा मुहूर्त शुभ मुहूर्त कधी आहे, संक्रांत कशावर आली आहे, तिने कुठले वस्त्र परिधान केले आहे, 2025मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरुवात करण्याअगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्याने दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते असा म्हटलं जातं. 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे 14 जानेवारीलाच मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्रे परिधान केले आहे, तसेच तिच्या हातात गदा घेतलेली आहे. तसेच तिने केशरी टिळा लावलेला आहे आणि वयाने ती कुमारी आहे. तसेच तिने वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे आणि ती जातीने सर्प आहे.